श्लोकीने ना छोटीशी मूर्ती घेतली आहे, त्याला खूप आवडलेली ही छोटीशी मूर्ती. घरी घेऊन जायची का? घरी घेऊन जायची? हा, घरी घेऊन जायची सांगतोय.
आपण शाडूच्या पण ठेवतो आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पण ठेवतो.
अच्छा, पण ओके. किती इंचापासून किती इंचापर्यंत?
आपल्याकडे 1 फुटापासून आपल्याकडे 4 फुटापर्यंत अवेलेबल असते.
4 फूट.
4 फुटाच्या मूर्ती आपण श्रावणामध्ये आणणार.
अच्छा. 10 फुटाची जर मूर्ती मंडळांना वगैरे बुक करायची असेल तर किती दिवस अगोदर तुम्हाला सांगावं लागेल?
आता जर स्थिती म्हणजे आता एक आठवडाभरापर्यंत जर केली तर मग करून देऊ शकतो.
तर मित्रांनो बघा, जवळजवळ आता संपलेलं आहे काळ, म्हणजे सप्टेंबरमध्ये आपल्याला गणेश चतुर्थी आहे. तर या आठवड्याभरात जर मंडळाची मूर्ती तुम्हाला बुक करायची असेल 10 फुटापर्यंत तर तुम्हाला या आठवड्याभरातच करावं लागेल. बाकी नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाणे HB Sunday या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गणेशोत्सवाच्या या सिरीजमध्ये आज आपण येऊन पोहोचलेलो आहोत दिव्याला आणि आज आपण दिव्यात जेवढे कला केंद्र आहेत ते आपण बघणार आहोत. गणेश मूर्ती दिव्यामध्ये कोणत्या कोणत्या कला केंद्रात अवेलेबल आहेत ती संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न इथे करणार आहोत. आज मी इथे जिथे उभा आहे हे आहे शिवसेना दिवा विभाग आणि धर्मवीर मित्रमंडळ आयोजित श्री गणेश मूर्तीचे आयोजन, प्रदर्शन आणि विक्री केंद्र इथे मी आज आहे. तर इथे आज आपण बघूया काय काय मूर्त्या अवेलेबल आहेत आणि काय काय कॉस्टिंग आहे त्यांची. चला तर मग बघूया. मित्रांनो, आज आपल्याला पहिल्यांदाच ना आपल्या या व्हिडिओमध्ये स्वरा तर आपल्याने भरपूर व्हिडिओमध्ये आपल्याला स्वराला बघितलं असेल, पण स्वराचा छोटा भाऊ आज आपल्याबरोबर आलाय, श्लोक आलाय. हा बघा श्लोक, काय बोलाय तुला? कुठे आलाय तू? कुठे आलाय? गणपती बघायला आलाय. चला तर मित्रांनो बघूया आता या प्रदर्शनामध्ये. बघा स्टार्टिंग पासूनच इकडे लहान मूर्त्या ठेवल्यात समोरच. तर मित्रांनो मी डायरेक्ट आत जातो आणि पहिल्यांदा आपण इन्क्वायरी करूया. हे बघा आतमध्ये भव्य मंडप बांधलाय आणि पूर्ण दोन्ही बाजूला मूर्त्या ठेवल्या आहेत. हे बघा. तर आता मी इकडे ना आतमध्ये आलोय. भव्य इकडे दिव्या स्टेशन जवळच आहे, अगदी अगदी वॉकेबल डिस्टन्सवर हे तुम्हाला हे मंदिर आहे. तर दादा इथे बसले आहेत, दादांकडून आपण ॲड्रेस आणि कसं काय प्रदर्शन असेल आणि बाकी माहिती आपण घेऊया. तर हे बघा, मी पूर्ण व्हिडिओमध्ये आता दाखवतो हे जे मंडप बांधलं आहे ना, शिवसेना आयोजित, शिवसेना विभाग जे आयोजित प्रदर्शन आहे गणपतींच्या मूर्त्या त्या इथे पूर्ण मांडलेल्या आहेत. बघा दादा, आपलं नाव?
दर्शन पवार.
दर्शन पवार आपल्याला आहेत, इथे प्रदर्शन आणि विक्री करतात. दादा, पहिलं तर हे जे आयोजन केलं आहे हे दरवर्षी आपण आयोजित करता की?
हो, आपलं दरवर्षी आयोजन असते.
अच्छा
आपल्याकडे 300-400 मूर्त्या असतात.
अच्छा. मित्रांनो बघा, हे जे प्रदर्शन आहे ना शिवसेनेतर्फे जे आयोजित केलं आहे गणेश मूर्तीचं प्रदर्शन, हे दरवर्षी आयोजित केलं जातं. इकडे जवळजवळ 300 ते 400 मूर्त्या इकडे आपल्याला अवेलेबल करून दिल्या जातात. आता मी बघतोय. दादा, इकडचा एक छोटासा ॲड्रेस सांगू शकशील तर लोकांना जर इकडे यायचं आहे?
स्टेशनवरून एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. सिद्धिविनायक गेट सांगायचं, सिद्धिविनायक गेटच्या समोर बिकानेर शॉप आहे. बिकानेर शॉपच्या बाजूलाच आपलं स्टॉल आहे.
ओके. मित्रांनो बघा, दिवा स्टेशनपासून वॉकेबल आहे. बिकानेर म्हणून स्वीट्स आहे, खूप इकडचं जे चर्चित जे स्वीट्सचं दुकान आहे त्याच्या बाजूलाच आपल्या सिद्धिविनायक गेटच्या समोर हे दादाने आपलं प्रदर्शन मंडप मांडलेलं आहे. तर दादांकडून अजून काय काय मूर्त्या अवेलेबल आहेत, कशा कशा मूर्त्या आहेत ते आपण दाखवतो मी तुम्हाला. काय किती इंचापासून किती फुटापर्यंत मूर्त्या इथे आहेत आणि काय काय मूर्त्या आहेत, शाडूच्या मूर्त्या आहेत, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. तर दादा तुला फक्त प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, शाडूच्या वगैरे मूर्त्या?
आपण शाडूच्या पण ठेवतो आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पण ठेवतो.
ह्याच्या पण. ओके. किती इंचापासून किती इंचापर्यंत?
आपल्याकडे 1 फुटापासून आपल्याकडे 4 फुटापर्यंत अवेलेबल असते.
4 फूट.
4 फुटाच्या मूर्ती आपण श्रावणामध्ये आणणार.
अच्छा. हे बघा मित्रांनो, दाखवते आता एक एक मूर्तीची आपण बघूया. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथून सुरुवात करूया. आई एकविरा आगळी कोळीची ही मूर्ती आहे. हे बघा, ह्या किती फुटाची असेल अंदाज ही मूर्ती?
ही जी मूर्ती आहे ती 2 फुटाची आहे. 2 फुटाची मूर्ती आपल्याकडे फक्त 3500 आहे.
ओके. हे बघा मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत ना 2 फुटाच्या मूर्त्या आहेत. आता जशी मूर्ती घ्याल ना तशी वेगवेगळी कॉस्टिंग आहे. तर साधारण एक मी प्रयत्न करेन की तुम्हाला आता दादाने सांगितलं आपल्याला 2 फुटाची मूर्ती 3500 आपल्याला अवेलेबल आहे. हे बघा दत्ताचं रूप आहे. आता ही मूर्ती सुंदर असं दत्ताचं रूप आहे. हे बघा, ही मूर्ती दादा किती फुटाची आहे?
2 फुटाची आहे
2 फुटाची. आणि काय असेल? 3.5.
ते साडे आपण फिक्सच रेट ठेवलाय मोस्टली 2 फुटाला.
3.5. ओके. मित्रांनो, दादाने ना एक सरळच सांगून दिले आपल्याला 2 फुटाची मूर्ती 3.5 पर्यंत आपल्याला अवेलेबल होईल. आता मूर्त्या मी बघतोय ना, एवढ्या सुबक दिसत आहेत ना, ह्या सगळ्या मी तुम्हाला ज्या दाखवत आहेत ह्या 2 फुटाच्या मूर्त्या आहेत. हे बघा,
हा, ही दाखव, तुझी फेवरेट आहे.
हे बघा, श्लोकीला आवडली. श्लोकी, ही मूर्ती आवडली तुला? कोणती मूर्ती आवडली?
ही वाली.
ही वाली मूर्ती आवडली श्लोकला. ही मोठी आहे जरा.
हो, ही आपल्याकडे 2.25 फुटाची मूर्ती आहे.
ही बघा मित्रांनो, ही श्लोकला जी आवडली मूर्ती आहे ती 2.25 फुटाची आहे. काय असेल याची रेंज?
याची रेंज आपल्याकडे 4 ते 4,500 रुपये आहे.
4 ते 4,500 पर्यंत 2.25 फुटाची मूर्ती आहे.
आपण वेगळ्या वेगळ्या क्वालिटी ठेवतो. ही थोडी क्वालिटी तुम्हाला डिफरन्स दिसेल आणि ह्या क्वालिटीमध्ये थोडं डिफरन्स दिसेल, डोळे वगैरे वेगळे दिसतील.
ओके, हा याची फिनिशिंग वेगळी आहे. हा, अच्छा. ओके. हे बघा, अजून भरपूर वेगवेगळ्या मूर्त्या आहेत.
ये तू सोड तू.
हे बघा, इथे मोदक आराज.
अजून कुठली आवडली?
हे बघा,
ही आवडली. हा, ही आवडली. मला ही मामा, मला ही वाली आवडली.
हा हात नको लावू. हे बघा, आणि 1 फुटाच्या वगैरे साधारण मूर्त्या ह्या वरच्या 1.5 फुटाच्या ह्या.
एक ह्या 1.5 फुटाची मूर्ती आहे. 1.5 फुटाची आपण 2200ला मूर्ती देतो ती आपण 1.5 फुटाची.
ओके, 1.5 फुटाची 2200. बुकिंगसाठी कसं काय असेल
बुकिंगसाठी काहीच नाही, यायचं आहे, सिलेक्ट करायची आहे, नाव, नंबर आणि ॲडव्हान्स.
आणि जे काय ॲडव्हान्स असतं? मित्रांनो, बुकिंगसाठी जर यायचं आहे ना, जो काय तुम्ही छोटासा ॲडव्हान्स देणार आहात, तुमचं नाव नंबर देऊन जायचं आहे आणि तुम्ही कधी मूर्ती कलेक्ट करणार आहे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला इकडे द्यायची आहे. आता मी बघतोय मंडपात भरपूर जवळजवळ 250 ते 300 मूर्त्या इकडे आपल्याला प्रदर्शनासाठी ठेवल्या आहेत.
ह्याच्या व्यतिरिक्त दादा हे जे आर्ट वर्क केलेलं आहे, हे ज्वेलरीचं वर्क वगैरे तुम्ही करून देता की?
हो, हा, आपण इथे ज्वेलरी वर्क करून देतो.
अच्छा,
त्याचे फक्त आपण 1000 रुपये चार्जेस घेतो.
वेगळा जे हे बघा मित्रांनो, आता मी समोर ही मूर्ती दाखवतोय, एवढी सुंदर वाटते. ज्वेलरी वर्क ह्याच्यावर केलेलं आहे आणि जर ज्वेलरी वर्क तुम्हाला करून हवं असेल तर त्याचे 1000 रुपये वेगळे चार्ज तुम्हाला. इकडे दादा हे बघा, आता जो प्लॅस्टिक काढल्यावर मूर्तीचं जे रूप दिसतंय ना, हे बघा लहानाच्या तोंडातून निघालंय, नाईस आहे ना. हे बघा किती सुंदर वाटते. याच्या बाजूला पण वर्क केलेली आहे. तर तुम्हाला इथे वर्क करून जरी हवे असतील ना गणेश मूर्त्या, त्या पण दादा तुम्हाला इथे अवेलेबल करून देणार. हे बघा काय काय मूर्त्या आहेत. हे बघा
ये
दादा, जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल समजा एकाला इन्क्वायरी वगैरे करायचं तर तुझा नंबर
हो, माझा नंबर आहे 7208808171. या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकही करू शकता, फोटोही तुम्हाला भेटू शकतील.
आणि काय फोटो वगैरे.
आणि आपला त्या व्यतिरिक्त आपला एक इन्स्टा ID पण आहे, मोरया कला केंद्र म्हणून.
अच्छा मित्रांनो, हा नंबर जो आहे ना मी तुम्हाला इथे स्क्रीनवर पण देईन आणि मोरया कला केंद्र म्हणून इन्स्टा ID आहे, त्याच्यावर पण जर तुम्ही DM करू शकता, मेसेज करू शकता, काय इन्क्वायरी करायची असेल. हा सेम नंबर व्हॉट्सअपवर आहे, तुम्हाला जर फोटो किंवा अतिरिक्त माहिती हवी असेल तर तुम्ही त्याच्यावर पण इन्क्वायरी करू शकता. हे बघा खूपच छान आहे. हा हे बघा, ह्याच्या व्यतिरिक्त इथे पण मूर्ती ठेवली आहे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. काय म्हणता हे बघा मित्रांनो, जेवढं शक्य होईल ना तेवढ्या मूर्त्या मी इथे कॅच केल्या आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त जरी काय माहिती हवी असेल तर मी ऑलरेडी तुम्हाला नंबर शेअर केला आहे, त्या नंबरवर मेसेज करून तुम्हाला अजूनही काही फोटो किंवा अजून काही मूर्त्यांची माहिती हवी असेल तर तुम्ही इथे मागवू शकता.
लिंबू कलर आहे त्याच्याकडे लिंबू.
मित्रांनो, मी आता दिव्यातच दुसऱ्या कला केंद्रामध्ये आलो आहे, भावेश कला केंद्र म्हणून आहे. आता हे जे आहे ना दिव्यातलं नाक्यावर जे असलेलं ना, माझ्या मागे जर बघू शकताय तर चंद्रांगण मोठी बिल्डिंग आहे आणि चंद्रांगण बिल्डिंगच्या समोरच भावेश कला केंद्र म्हणून आहे. तर आता इकडे बघूया आपण काय काय मूर्त्या बनवल्या जातात, काय काय इंचाच्या मूर्त्या आहेत आणि काय काय त्यांची कॉस्टिंग आहे. मित्रांनो, आता आपण आलोय भावेश कला केंद्रामध्ये. इकडे तुम्हाला ना मूर्त्यांना तुमच्या ह्याच्यानुसार कलर मारून सुद्धा भेटतात. आता मी जे बघतोय इकडे लहान मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्या पण अवेलेबल आहे. हे बघा आता काय काय प्रकारच्या मूर्त्या आहेत इकडे. हे बघा आता काही मूर्त्या आहेत ना ज्या कलर मारून रेडी आहेत, काही मूर्त्या कलर मारायच्या बाकी आहेत अजून. तर इकडे कलर मारायचं पण काम चालू आहे. तर ही कला जी कलर मारण्याची कला आहे ना ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. बघा एका टेबलावर 4 मूर्त्या अरेंज केल्या आहेत आणि ही कलरची जी कला आहे ना, हे बघा काय कला आहे, हे बघा काय सुंदर दिसते मूर्ती बघा.
मग काही नाही, या आल्यावर बोलू ना मग आपण.
दादा आहेत ना आता एका वेळेला 4 मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारे कलर करतात बघा.
येशील ना उद्या मग?
कुठं?
हे बघा मित्रांनो, भावेश कला केंद्राचे ओनर आहेत आपल्यासोबत. काय म्हणालास आपलं नाव?
माझं नाव नयन मनोहर म्हात्रे.
नयन आहे आपल्यासोबत. नयनचं हे नाक्यावरच इकडे कला केंद्र आहे. नयन, तुझ्याकडे काय काय किती साईजपासून किती साईजपर्यंत मूर्त्या अवेलेबल असतील?
आपल्याकडे एक फुटापेक्षा 1 फुटापर्यंत पण भेटतील, 10 फुटाची पण भेटेल, 8 फूट तुम्हाला पाहिजे ते अवेलेबल होईल.
हां, 10 फुटाची पण इकडे अवेलेबल होईल. अच्छा, आणि मी आता बघतोय जसं तुझ्या कला केंद्रामध्ये कलर पण मारून देतात. आता काही काही गिरायकांना कसं असतं, त्यांना जे हवे आहेत कलर त्या कलरमध्ये मूर्ती हवी असते, तर तसं पण तू करून देतोस का?
मनपसंत. हो, तुम्हाला चॉईस कलर भेटेल, तुम्हाला पाहिजे तो.
अच्छा, साधारण 1 फुटाची मूर्ती कितीपासून तुझ्याकडे अवेलेबल आहे?
त्या सगळ्यांचा वेगळे वेगळे रेट आहेत.
हां, तरी पण साधारण 1 फुटाची मूर्ती 1200.
आता 1 फुटाचे तुम्हाला 1200 1800पर्यंत असे प्राईस आहे.
अच्छा, ओके. मित्रांनो बघा, नयन जसं सांगतोय तुम्हाला इकडे आहेत ना मूर्त्यांना तुम्हाला जो हवा तो कलर आहे ना तुमच्या मूर्तीला इकडे मारून भेटेल. ह्या कला केंद्रामध्ये, भावेश कला केंद्रामध्ये 1 फुटापासून 10 फुटापर्यंत मूर्ती तुम्हाला जी मंडळांच्या मूर्ती आहेत ना त्यासुद्धा इकडे नयन तुम्हाला अवेलेबल करून देणार. आता मी तुम्हाला मूर्त्या नयनसोबत एक फेरी मारूया. या बाजूला मी तुम्हाला दाखवतो की काय काय मूर्त्या ठेवल्या. ते बघा, हे बघा, आता ह्या किती लहान लहान मूर्ती आहेत बघा. ही किती 7-8 इंचाची असेल ना?
हो,
हे बघा किती लहान लहान मूर्ती आहेत. ह्यांची काय असेल प्राईस?
त्यांचे 500 रुपये.
हे बघा 500 रुपये. ह्या 7-7, 8-8 इंचाच्या मूर्ती आहेत. बाकी हे बघा, ह्या अजून कलर केलेल्या नाही आहेत. ही किती फुटाची आहे?
हे 2.75 आहे.
2.75 फुटाची मूर्ती आहे. बघा, ही समोरची मूर्ती दाखवतोय ती 2.75 फुटाची मूर्ती आहे.
अरे चालू ना.
तसेच अजून पण इतर पण मूर्ती आहेत, तुम्हाला कलर झालेला आहे बघा. इकडे वर्क पण केलं जातं. हे बघा, वर्क केलेली मूर्ती आहे. वर्क पण इथे करून देता ना तुम्ही?
तुम्हाला पाहिजे तसं होईल, फेटा वगैरे लावून.
चला हे बघा काय मूर्त्या ठेवल्या आहेत इकडे. हे बघा, ही आता कितीची असेल ही लहान मूर्ती? किती इंचाची असेल?
ही 13 इंची आहे,
13 इंची मूर्ती. काय असेल याची किंमत?
म्हणजे 1800.
1800 रुपये. हे बघा, 13 इंचाची मूर्ती आहे 1800 रुपयापर्यंत. फक्त प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या ठेवता की बाकी अजून शाडूच्या वगैरे मूर्त्या पण अवेलेबल करता?
शाडूच्या ऑर्डरवर तुम्हाला भेटेल.
हां, ओके. 1 फुटाची शाडूची मूर्ती जर असेल तर कितीपर्यंत अंदाजे जाईल?
ही शाडूच्या मोठ्या थोड्या महाग असतात, तुम्हाला तरी पण 2-1 हजारपर्यंत पडेल.
2000 हजारापर्यंत शाडूची मूर्ती. तो किती दिवस अगोदर सांगावं लागेल जर शाडूची मूर्ती वगैरे अवेलेबल करून हवी असेल तर?
म्हणजे आत्ताच सांगायला लागेल आता, कारण की हो, एकाच महिना.
महिना तर राहिला. मित्रांनो बघा, इकडून जर तुम्हाला शाडूच्या मूर्त्या जर हव्या असतील ना तर त्वरित तुम्हाला, कारण की आता सप्टेंबरमध्ये गणेशोत्सव जवळ आलेला आहे, गणेश चतुर्थी जवळ आली आहे, तर तुम्हाला आत्ताच ह्या आठवड्याभरातच शाडूच्या मूर्तीसाठी ऑर्डर करावी लागेल. बाकी जर प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या घ्यायच्या आहेत तुम्हाला 1 फुटापासून 10 फुटापर्यंत, तर तुम्ही त्या भरपूर मूर्त्या अवेलेबल आहेत. जवळजवळ 500 ते 1000 मूर्त्या इकडे अवेलेबल आहेत. तुम्ही कधी पण येऊन ऑर्डर करू शकता. हे बघा, ह्या कलर करायच्या आहेत अजून. आणि ह्या बाजूला जे मी बघतोय ना स्टँड, हे बघा, ह्या हाफ कलर केलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, ही कंप्लीट नाही आहे ना, म्हणजे ह्याच्यावर अजून एक कोट.
ह्याच्यावर गोल्डन बाकी आहे, अजून आखणी करायची बाकी आहे.
ओके, अच्छा अच्छा
आखणी आज होऊन जाईल म्हणजे. आज आखणीवाले येणार आहेत.
अच्छा.
ते करून
हे बघा, प्रत्येक मूर्तीवर आहे ना, जसं नयन सांगतोय, प्रत्येक मूर्तीवर वेगवेगळ्या कलाकाराचा हात लागला जातो, कारण की प्रत्येक कलाकाराचं एक वेगळी स्पेशालिटी असते, तो येऊन त्या मूर्तीला घडवतो. हे बघा काय काय प्रकारच्या मूर्त्या इथे अवेलेबल आहे. नयन, तुला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल ग्राहकांना तर तुझा नंबर काय असेल
माझा नंबर बाहेर हा बॅनर आहे, त्याच्यावर नंबर आहे.
जो बाहेर लावलेला आहे? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, इकडे भावेश कला केंद्राचा नंबर आम्ही तुम्हाला हे देतो. आणि भावेश कला केंद्र आहे ना अगदी दिव्याच्या नाक्यावर आहे, तुम्हाला कुठेही शोधायची गरज नाही आहे. तुम्हाला समोरच चंद्रांगणच्या समोर जर बघताय ना तुम्ही तर भावेश कला केंद्र इकडे तुम्हाला अवेलेबल आहे. खूप खूप धन्यवाद नयन, खूप चांगली माहिती दिली. मित्रांनो, आता एक शेवटचं आहे ना, दिव्यामध्ये आपण दोन कला केंद्र बघितलं, अजून एक शेवटचं कला केंद्र आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर काही कला केंद्र दिव्यात अवेलेबल असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याचे पण व्हिडिओ शूट करून आपण या यूट्यूब चॅनलवर अपलोड करूया. श्लोकीने ना छोटीशी मूर्ती घेतली आहे, त्याला खूप आवडलेली ही छोटीशी मूर्ती. घरी घेऊन जायची का? घरी घेऊन जायची? हा, घरी घेऊन जायची सांगतोय. खूप छान वाटते त्याला, ह्याची खूप आवड आहे लहानपणापासूनच. मित्रांनो, आता ना मी दिव्यातल्या अजून एका कला केंद्रामध्ये आलोय, वेदांत आर्ट्स आहे. इकडे गणपती बरोबर ना तुम्हाला देवीच्या मूर्त्या पण अवेलेबल आहेत. तर आता वेदांत आर्ट्समध्ये बघूया आपल्याला काय काय मूर्त्या अवेलेबल आहेत आणि काय काय त्यांची कॉस्टिंग आहे, किती इंचापासून किती फुटापर्यंत मूर्त्या आहेत, ती संपूर्ण माहिती मी इथे आज आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. हे कदाचित दिव्यातलं आता काळोख झालं आहे, तर कदाचित दिव्यातलं हे शेवटचं कला केंद्र असेल. त्याच्यानंतर बघूया उद्या अजून काही कला केंद्र जर तुम्हाला माहिती असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा, वेदांतमध्ये आपण एंट्री मारली आहे आणि समोरच एवढी मोठी आकर्षक मूर्ती आहे ना इथे ठेवली आहे. मूर्तीचं बरंचसं काम बाकी आहे आणि बऱ्याचशा मूर्त्या अजून इकडे कलर करायच्या बाकी आहेत. आणि वेदांत आर्ट्सचे आपले ओनर आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं नाव?
माझा विजय मनोहर कवटकर.
कवटकर, विजय कवटकर म्हणून आहेत आपल्याला. भरपूर जुनं हे कला केंद्र आहे. दादांचा डबल माळा आहे, तर वर आहेत ना इथे बऱ्यापैकी मूर्ती आहेत ना अजून तयार नाही झालेल्या आहेत, पण वर आहेत ज्या मूर्त्या आहेत अजून तयार केल्या आहेत, तर वरच आपण जाऊया, वर बघूया. वर आलोय आपण. दादांनी इथे वर खूप छान छान मूर्त्या इकडे कलर करून ठेवलेल्या आहेत. हे बघा पूर्णपणे. हे बघा, हे बघा, छान छान मूर्त्या इकडे दादांनी रेडी केलेल्या आहेत. आता जवळजवळ ना इकडे लहानपासून 1 फुटापासून 10 फुटापर्यंत मी सगळ्या मूर्त्या आहेत इथे वेदांतमध्ये. हे बघा, मूर्तीवर इकडे कलर पण चालू आहे. आपण आत जाऊया एक मिनिट.
जसं मी अगोदर म्हटलेलं, प्रत्येक मूर्तीवर प्रत्येक वेगळ्या कलाकाराचा हात दिला जातो. मूर्ती घडवली वेगळ्याकडून जाते, कलर वेगळा, त्याच्यात जो जीव ओतण्याचं डोळ्याचं काम आहे ते प्रत्येक वेगळा कलाकार करतो इकडे. तर नक्कीच वेदांत आर्ट्सचे ओनर्स आहेत, आपण ह्यांच्याकडून माहिती घेऊया. दादा आपल्याबरोबर आहे. दादांची मेहनत ना आपण खूप वर्षापासून बघतोय. दादा, आपलं हे कला केंद्र कधीपासून आहे?
कमीत कमी 10-12 वर्ष झाले.
10-12.
हो, इथे आमचं सगळ्यात जुना कला केंद्र.
दिव्यातलं ना हे मित्रांनो सगळ्यात जुनं कला केंद्र असेल, कारण की आता स्वरा आणि श्लोक माझ्यासोबत आहे. जवळजवळ आता 3-4 वर्ष झाली आम्ही इथूनच मूर्ती नेतो, जेव्हापासून आम्हाला भेटला. आता स्वरा सांगते, स्वराला तिचा गणपती भेटला, आपण पण दाखवूया आपण कोणती मूर्ती हे केली आहे.
त्या सर्व आता आहे.
तर दादा, आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती आहे?
आता कोरोनापासून थोडे सायझेस कमी झाले, त्या 12 फुटापर्यंत मूर्त्या माझ्याकडे.
तर मूर्त्या ठेवत होता. तर 1 फुटापासून ते 12 फुटा.
हो, 1 फुटापासून तर 1 फुटाचे ह्या आहेत, 1 फुटाचे 6 इंचाचे हे सर्व आहेत.
अच्छा अच्छा
हे सर्व 1.5 फूट आहे.
अच्छा,
हे सर्व आहे 2 फूटच्या आहेत सर्व. ते म्हणजे इथे वरती सर्व 1.5 आणि 2 फुटामध्ये सर्व जे होते आणि टोटल या सर्व बुकिंग आहे, जे आता काम चालू आहे ते सर्व बुकिंग आहे.
चालू आहे. अच्छा, आणि साधारण 1 फुटाची जी किंमत असेल ती किती असेल आपल्याकडे?
1 फुटाची किंमत 1000 रुपयापर्यंत.
असं. आणि जी 10 फुटापर्यंत जी बाहेर ठेवली आहे तिची साधारण मूर्ती 50.
हो, ते 50-60.
आणि 10 फुटाची जर मूर्ती मंडळांना वगैरे बुक करायची असेल तर किती दिवस अगोदर तुम्हाला सांगावं लागेल?
आता तर सध्या म्हणजे आता एक आठवडाभरापर्यंत जर केली तर मग करून देऊ शकतो.
ते मित्रांनो बघा, जवळजवळ आता संपलेलं आहे काळ, म्हणजे सप्टेंबरमध्ये आपल्याला गणेश चतुर्थी आहे. तर या आठवड्याभरात जर मंडळाची मूर्ती तुम्हाला बुक करायची असेल 10 फुटापर्यंत तर तुम्हाला या आठवड्याभरातच करावं लागेल. बाकी जर तुम्हाला 1 फुटापासून 3, 4, 5 फुटापर्यंत मूर्ती असेल तर त्या अवेलेबल आहे तिकडे.
हो हो, ती 3 फुटा 4 फुटापर्यंत, 4-5 फुटापर्यंत अवेलेबल तर आहेत आता ऑलरेडी.
अच्छा, आणि ही 2 फुटा, ही किती फुटाची आहे आता?
2 फूट आहे.
2 फुटाची हिची काय किंमत असेल?
4000 पर्यंत आहे.
ही 4000 पर्यंत 2 फुटाची किंमत असेल. ही पण 2 फुटाची आहे ना, बरोबर?
हो, ती पण 2 फूट
हे बघा, ही काय छान मूर्ती दिसते, सुंदर अशी. ह्याच्या व्यतिरिक्त हे बघा इकडे राम अवतार बाजूला आहेत आपले गणेश, मागे राम मंदिर आहे. किती सुंदर मूर्ती आहे. ही सेम मूर्ती आपण ना पेनला पण बघितली होती, सुंदर मूर्ती आहे. त्याच्याबरोबर आगरी कोळी, हे बघा इकडे आपली आई एकविरा, किती सुंदर मूर्ती दिसते. ही 1 फुटाची आहे, 1.5 फुटाची.
हो, 1.5 फूट आहे.
हिची काय किंमत असेल?
त्याची पण कमी कमी 2500.
2500 रुपये. बघा काय मूर्ती आहे. आता दादांचं ना एक वैशिष्ट्य मी सांगतो तुम्हाला, इकडचे जे कला वेदांतमध्ये येत आहे ना, तर एक वैशिष्ट्य आहे तुम्हाला, तुम्हाला जो मूर्तीला कलर हवा आहे ना तुमच्या चॉईसचा, तो कलर तुम्ही इकडे दादांना सांगाल ना तर त्या कलरमध्ये मूर्ती तुम्हाला दादा अवेलेबल करून देतात.
आता या जेवढ्या मूर्ती आहेत त्या तशाच बुकिंग आहेत, पण प्रत्येकाची चॉईस आहे आणि त्याप्रमाणे पेंटिंग करतो आम्ही, कारण माझ्याकडे त्या सर्व.
हां मित्रांनो बघा, पूर्ण दिव्यात आहे ना, जर वेदांतमध्ये येत आहे ना तुम्ही तर वेदांतमध्ये तुम्हाला कलर चॉईस आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इकडे तुम्हाला अवेलेबल आहेत.
त्या सर्व तिकडे ज्या आहेत त्या पण आता तशाच झालेल्या आहेत सर्व बुकिंग आहेत.
हळू हा, याला पकड. हे बघा,
त्यांच्या आता सर्व बुकिंग आहेत, पण प्रत्येकाचे चॉईस ह्या सर्व खालच्या सर्व बुकिंग आहेत.
ह्या सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, ह्या सर्व मूर्ती आहेत ना बुक झालेल्या आहेत. त्याच्या नाव आणि नंबर, हे बघा नाव आणि नंबर, अशा प्रकारे नाव आणि नंबर इकडे तुम्हाला बुकिंग केल्यावर तुमचं इकडे हे केलं जातं. आता हे बघा, स्वराने इकडे मूर्ती शोधून काढलेली आहे. स्वराने 1.5, 2.25 फुटा, 1.25 फुटाची मूर्ती आम्ही इकडे बुक केलेली आहे, इकडे ठेवली आहे. स्वराने शोधून काढली आहे. लालबागच्या राजाच्या प्रतिमेत आम्ही ती मूर्ती बुक केलेली आहे. हे बघा, बाकी इथे वेगवेगळ्या मूर्त्या ऑलमोस्ट आहे ना, दादांचं खूप जुनं आहे. आता हे जे कला केंद्र आहे ना, दिव्यातलं सगळ्यात जुनं कला केंद्र तुम्ही म्हणू शकता. तर इकडचे जे ऑर्डर आहेत ना, ऑलमोस्ट आता जवळजवळ 250-300च्या वर मूर्त्या आहेत आणि त्याच्यापैकी बऱ्यापैकी मूर्त्या आहेत ना पूर्ण बुक झालेल्या आहेत.
हो हो.
खूपच कमी मूर्त्या राहिल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्ही आज बघताय ना, तर लवकरात लवकर तुम्ही इकडे येऊन बुकिंग करा. दादा, ह्याच्या व्यतिरिक्त तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव विजय मनोहर कवटकर, वेदांत आर्ट.
बरोबर हां
नंबर आहे माझा 9664762958 आणि दुसरा नंबर आहे 9768216712.
हां मित्रांनो बघा, दादांनी इकडे आपल्याला नाव आणि नंबर दिलेला आहे. नाव आणि नंबर मी इकडे व्हिडिओच्या खाली पण देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय ऑर्डर करायची असेल किंवा ऑनलाईन तुम्हाला जर व्हॉट्सअपवर वगैरे कोणता फोटो तुम्हाला कोणत्या मूर्तीचा हवा असेल तर ते सुद्धा दादा इकडे तुम्हाला पाठवून देतील. बघा, याच्या व्यतिरिक्त भरपूर प्रकारच्या मूर्ती आहेत,
मॉडेल सर्व मॉडेल्स, वेगवेगळे मॉडेल्स आहेत, हे आता सर्व रेडी आहेत तसे, फक्त बुकिंग झाल्यानंतर ताबडतोब व्हाईट वॉश करणार.
सगळ्या पूर्ण जेवढे मॉडेल्स आहेत ना. हां,
हे सर्व बुक झाले, व्हाईट वॉश केलेले आहे.
अच्छा,
हे सर्व बुकिंग आहेत वरचे, त्यांना व्हाईट वॉश केलेलं आहे.
ओके.
तसंच जसं जसं आता म्हणजे तयार होतील.
फक्त यांचा कलर जसं येणार अच्छा, खूपच छान आहे मित्रांनो. इकडे याल ना तुम्ही, एवढ्या सुबक सुंदर मूर्त्या इकडे ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत ना, एवढ्या सुंदर मूर्त्या आहेत ना, हे बघा एवढ्या सुंदर मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत ना, हे बघा. खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you, thank you.
मित्रांनो, आजचा हा दिव्याचा जो गणपतीच्या ज्या कला आर्ट्सचे कला केंद्र आपण ते दाखवले, 3 कला केंद्र आज आपण दिव्यामध्ये आपण इथे कॅप्चर केले. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. वेदांत आर्ट्समध्ये आजचा हा व्हिडिओ आपण संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.